आरक्षण आमच्या हक्काचं. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? आदिवासी कोळी जमातीचा, आदिवासी कोळी जमातीचा हर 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा.
आम्ही अनुसूचित जमातीचे लोक आहात आणि आमच्या मागण्या आहेत ती महत्त्वाची मागणी म्हणजे आमचे जात प्रमाणपत्र ते दिले जात नाही. आमच्यावर सतत आमच्याकडं 1950 पूर्वीचे पुरावे असताना सुद्धा आम्हाला जात प्रमाणपत्र दिले जात नाही. ते आमची महत्त्वाची मागणी आमची ती आहे. आणि आमच्या जातीवर अज्ञान आमचे लोक असल्यामुळे ती शाळेच्या दाखल्यावर कोळी असं त्याच्यावर उल्लेख झालेला आहे काय बऱ्याच ठिकाणी, पण ती कोळी हे आहे असं असताना सुद्धा त्यांनी माझे कोळी प्रमाणपत्र जातीचे प्रमाणपत्र टाळलेले गेले जात आहेत. आणि हे जे समिती आहेत ते हे कायद्यानुसार नाहीत, ते आमची ही मागणी आहे की ती बरखास्त कराव्या.
मागण्या पूर्ण झाल्यानंतर काय करणार?
आम्ही रस्त्यावर येऊ, आंदोलन करू, उपोषण करू.
कायद्याच्या चौकटीमध्ये बसाल त्या सुभाष वाल्मिक कांबळे.
हा, बोला.
आमची प्रमुख मागणी आहे की कोळी नोंदीवरूनच जे काही पोट जाती आहेत, महादेव कोळी, टुकार कोळी, डोंगरी कोळी, डोर कोळी, त्या ज्या जातीसाठी आपण अप्लाय करू त्या जातीचे आम्हाला सर्टिफिकेट विना शर्ती द्यावेत. आणि तसंच जात पडताळणी समिती आहे ती बोगस असल्यामुळे ती बरखास्त करून सुरळीतपणे लोकांना जात पडताळणीचे सर्टिफिकेट देण्यात यावेत, ही प्रमुख मागणी आहे.
आज कशासाठी बसलं होतं? काय मागणी? आज काय केलं इथं? आज काय केलं इथं?
आंदोलन केलं आम्ही त्यासाठी, त्याच्यात आम्हाला सर्टिफिकेट देण्यात यावे.
म्हणजे फक्त कोळीच द्यावं का त्या जातीचे नाव
नाही नाही, कोळी नोंदीवरून बाकीचे ST मध्ये द्यावं.
महादेव कोळी.
हा, महादेव कोळी म्हणा किंवा टुकार कोळी म्हणा, डोंगर कोळी म्हणा, डोर कोळी म्हणा, अशा.
आज काय राज्यव्यापी आंदोलन म्हणजे काय नेमकं? पण कुठं केलं?
राज्यव्यापी आंदोलन म्हणजे असं आहे की आम्ही असं ठरवलं की 23 जानेवारी 2024 रोजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर या झोपल्या सरकारला जाग आणायची असेल तर राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यासमोर आम्ही राज्यव्यापी आंदोलनाची योजना राबवली आहे.
ते आज कोणतं ठिकाण आहे?
ते धाराशिव ठिकाण, आम्ही धाराशिव ठिकाणी उपोषणाला बसलो आहे.